नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झाला आहे. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिला आहे. यामुळे कित्येक तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे आणि एक करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या समोरील सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे आपल्याकडे कमी असणारं भांडवल. होय मित्रांनो, आज चांद्यापासून बांध्यापर्यंत प्रत्येकाला रोजगार मिळत नाही, प्रत्येकाकडे बेरोजगारी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भांडवल ही सर्वात महत्त्वाची अडचण आहे. म्हणजे नोकरी लागत नाही, व्यवसाय सुचत नाही, सुचला तर त्यासाठी भांडवल खूप लागतंय. आणि याच प्रश्नाचं उत्तर तुमच्या समोर घेऊन आलोय की अवघा पन्नास हजार रुपयाचं आपल्याकडे भांडवल असेल, म्हणजे पन्नास हजार रुपयाचं सर आमच्याकडे भांडवल आहे. अशा कमेंट्स मी बऱ्याच अंशी बघितल्या आणि त्यानंतर मित्रांनो पूर्ण रिसर्च केला की अशी कोणती संकल्पना आहे की ज्या संकल्पनेनुसार अवघ्या पन्नास हजार रुपयामध्ये सुद्धा आपण लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा बेत आखू शकतात. होय मित्रांनो, तुमचं नशीब पालटणारी संकल्पना आली आहे. तुमचं नशीब आज पालटणार आहे, कारण अवघ्या पन्नास हजार रुपयाच्या भांडवला सुद्धा तुम्ही गावरान कुक्कुटपालनाचा फार्म तयार करू शकतात आणि नुसता तयार करू शकत नाहीत तर यातून लाखोंचा निव्वळ नफा सुद्धा कमावू शकतात. मग पन्नास हजार रुपयात फार्म कसा तयार करायचा, यातून लाखोंचा निव्वळ नफा कसा कमवायचा, याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आणि या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला.
ज्यामुळे नशीब पालटणाऱ्या या संकल्पना सर्व जणांना मदत करू शकतील. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांना आणि कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. काय आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल किंवा आहात तर मित्रांनो एकच काम करा, या ठिकाणी व्हिडिओ पाहत असताना फक्त व्हिडिओ पाहू नका, तर तात्काळ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतरांना करायला लावा. कसं करायचं मग, या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे गावरान कुक्कुटपालनाचा, ज्याला कालही मार्केट होती, आजही आहे आणि इथून भविष्यात तर खूप मोठ्या प्रमाणात मार्केट आहे. कारण सगळ्या देशामध्ये नाही तर जगामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगला खूप जबरदस्त दिवस आलेत मित्रांनो. म्हणून आपली गावरान कोंबडी फक्त गावरान नाही तर उद्याची असणारी सोनं देणारी नाही तर स्वतः सोनं पांघरून घेणारी कोंबडी बनली आहे मित्रांनो. एवढं महात्म्य, एवढं महत्व या कोंबडीला प्राप्त झाले. म्हणून आपल्याला जाण जरी नसली तरी सुजान बनून या व्यवसायाची आपण निवड केली तर लाखोंचा निव्वळ नफा जो आपल्या दारात उभा आहे तो शंभर टक्के आपल्या खिशात या ठिकाणी येताना दिसू शकतो. पण आपली समस्या काय की सर आम्हाला तर व्यवसायात उतरायचंय, करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचंय, आमच्याकडे थोडी जागा देखील आहे, काम करण्याची आमची इच्छा देखील आहे, पण भांडवल कमी आहे. पन्नास हजार रुपयात होऊ शकते का हो? मी काय म्हणतो, दहा हजारात पण होते, वीस हजारात पण होते, पण पन्नास हजारात अत्यंत व्यवस्थित होते. मग पन्नास हजार रुपये तुमच्याकडे असतील ना तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, नसतील तर पंचवीस हजार असतील तर याच्यापेक्षा निम्म करा. या ठिकाणी काय असं उदय सरांनी सांगितलं तेच करा म्हणून मान आहे का? काही नाही, जे पटतंय तेवढं घ्यायचं, पटत नाही तेवढं त्या ठिकाणी सोडून द्यायचं. आता बघा, बरेच जण म्हणतात सर तुम्ही सांगता सगळं ठीक आहे, ओके, आम्हाला पटतंय देखील, पण आम्हाला याच्यामध्ये मध्यंतरी कधी मधी अडचणी येतात. मग या अडचणीचं सोल्युशन कोण करणार? तर मी स्वतः तयार आहे, कारण ऑनलाईन सेशन आपण असं पण घेतच आहोत. तर ऑनलाईन सेशनमध्ये आपल्या जॉईन व्हा, नाहीतर लाईव्ह लेक्चरमध्ये जॉईन व्हा, नाहीतर तुम्ही त्या ठिकाणी जे आहे तर प्रशिक्षण मार्गदर्शन घेऊ शकतात. आता कसं जॉईन व्हायचा हा प्रश्न आहे. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण माझ्यासोबत जोडले जाऊ शकता. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. तिथं लखन सर फोन उचलतील. तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत Rising star Parbhani मदत कसं करेल या ठिकाणी सांगितल्या जाते आणि या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
आता सुविधा दोन मिनिटात सांगतो. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान दररोज तुमच्या काही समस्या आहेत तुम्ही लखन सरांना विचारू शकतात. दर रविवारी आपलं ऑनलाईन सेशन संध्याकाळी सात ते नऊ असते. तिथं मी पहिल्यांदा लेक्चर घेत असतो, त्यानंतर वेदर बुलेटिन असते आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या अडचणीचं सोल्युशन दिलं जाते. म्हणजे काय, तुम्हाला माझ्याशी थेट बोलायला मिळते, तुम्ही थेटपणे माझ्याशी संवाद साधून प्रश्न विचारून उत्तरेसुद्धा मिळवू शकतात. त्यामुळे मित्रांनो अशी संधी वारंवार मिळत नाही. एकदाच तीन चार हजार रुपये दिले, ट्रेनिंग घेतली तर या ट्रेनिंगला काही मतलब नाही मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही कुक्कुटपालनातील बारकावे शिकणार नाही तोपर्यंत या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा तुमच्यापासून दूरच त्या ठिकाणी जाऊ शकतो. मग अशा पद्धतीनं ट्रेनिंग घ्यायची, माझ्यासोबत जॉईन व्हायचे, सोबत काम करायचे तर या ठिकाणी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या की पन्नास हजार रुपये आपल्याकडे आहेत. आता या पन्नास हजार रुपयामध्ये आपल्याला कसं काम करायचं आहे, तर पन्नास हजार रुपयापैकी मित्रांनो तुम्हाला सांगतो, या ठिकाणी नोट आउट करा, एखादी डायरी घ्या, एखादी पेन घ्या, असं लिहायला सुरू करा. हां की सर पन्नास हजार रुपये तुम्ही म्हणले तर सांगा बरं, तर चारशे रुपयाला प्रति कोंबडी पकडून पन्नास कोंबड्या घ्यायच्या. तिथे लिहा चारशे गुणिले पन्नास, मग किती झाले वीस हजार रुपये तुम्हाला इथं लागणार. आता त्याच्यानंतर आपल्याला या पन्नास कोंबड्यांसोबत दहा कोंबडे घ्यायचे, तर मग दहा प्रत्येक कोंबडा पाचशेला आहे, पाचशे गुणिले दहा म्हणजे किती पाच हजार रुपये इथं लागणार आहे. तर म्हणजे आतापर्यंत आपली गेलेली रक्कम किती असणार आहे, वीस हजाराच्या गावरान कोंबड्या आणि पाच हजाराचे गावरान कोंबडे, पन्नास गावरान कोंबड्या प्लस दहा गावरान कोंबड्या असं आपलं इथं शेड्यूल झालं. यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, बघा आधुनिक तंत्र घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकतो का नाही. मग कोंबडी खाली अंडे ठेवून काढत बसलो तर आयुष्य निघून जाईल, पण कधी लाखोंचा निव्वळ नफा मिळणार नाही. म्हणून आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटर म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा इथं वापर आपल्याला करावाच लागणार आहे. मग किती बरं मशीन घ्यायच्या, सेमी ॲटोमॅटिक थर्माकॉल बॉडीच्या आपण शंभर अंड्यांच्या पाच मशीन घेऊ, कारण फुल्ली ॲटोमॅटिक घेतलं तर खूप महागडी पडेल, आपलं बॅलन्स तेवढं नाही आहे. शंभर अंड्यांच्या अशा जर पाच मशीन आपण घेतल्या, खरेदी केल्या तर या पाच मशीनसाठी लागणारा एकूण खर्च बघा, बत्तीसशेला मशीन असते, बत्तीसशे गुणिले पाच म्हणजे या ठिकाणी सोळा हजार रुपये. एक एक हजाराचे तीन तीन एक्स्ट्रा पार्ट घेऊ म्हणजे दोन एक्स्ट्रा किट, म्हणजे ऐनवेळी मशीनचा कोणता पार्ट झाला तर तुम पार्ट खराब झाला तर तुम्हाला अडचण नको. असं सोळा हजार रुपयाच्या मशीन, दोन हजार रुपयाचे एक्स्ट्रा पार्ट, एकूण अठरा हजार रुपये. पंचवीस हजार प्लस अठरा हजार म्हणजे त्रेचाळीस हजार रुपयाचा इथं आत्तापर्यंत आपला खर्च झालेला आहे. शिल्लक राहिलेले सात हजार रुपये तर त्याच्यामध्ये एक छोटेखानी त्या आपल्या घरच्या घरी शेड तयार करा, ज्याच्यामध्ये या पन्नास कोंबड्या आणि दहा को कोंबडे बसू शकतील. भविष्यात जसं जसं उत्पन्न वाढेल तसं तसं आपण इतर पिल्लांसाठी ह्याच्यासाठी त्या ठिकाणी काय करू, शेड तयार करून घेऊ.
यानुसार बघा मित्रांनो, आता पन्नास गावरान कोंबड्या दिवसाला अंडी किती घालतील तर त्या ठिकाणी चोवीस अंडे द्यायला हरकत नाही. महिन्याकाठी सातशे वीस अंडे मिळतील. यातून एकशे वीस अंडे सोडून द्या, कधी कमी मिळाली कधी काही झालं तर या ठिकाणी आपल्याला दिवसाला वीसच अंडे मिळाली तर असं गृहीत धरून चलू. आणि या यानुसार सहाशे अंडे दर महिन्याला आपण या मशीनमध्ये या ठिकाणी टाकून देऊ. एक मशीन शंभर अंड्यांची, आपल्याकडे एकूण पाच मशीन आहेत. तर तुम्ही म्हणताल पाचशे अंड्याची कॅपॅसिटी सर सहाशे अंडे म्हणाले, शंभर अंडे एक्स्ट्रा टाकण्यासाठी एक एक्स्ट्रा मशीन घ्यावी लागेल ना, तर गरज नाही. कसं तुम्हाला सांगतो, कारण उदय सर फक्त विक्री करायचं ह्या हेतून याच्यात नाही येतो. तुमचा फायदा कसा होईल, तुमची मदत कशी होईल त्या पद्धतीनं म्हणायला गेलं मी सहा इन्क्युबेटर पण इथं तुम्हाला खरेदी करा असा सल्ला दिला असला असला असता, पण गरजच नाही, इथं आवश्यकताच नाही. कशी समजावून सांगतो. पाच मशीन येतात, पाचशे अंडे टाकले जातील, पण सहाशे अंडे पाच मशीनमध्ये कसे बसू शकतात महिन्याकाठी? तर बघा आपण काय करणार, दररोजची वीस अंडे अशी निवडली तर एक ते पाच तारखेपर्यंत निवडणार. पाच तारखेला आपण ही अंडे इन्क्युबेटर क्रमांक एकमध्ये टाकणार. इन्क्युबेटर नंबर दोनमध्ये आपण दहा तारखेला टाकणार, तिसऱ्या इन्क्युबेटरमध्ये पंधरा तारखेला, चौथ्या इन्क्युबेटरमध्ये वीस तारखेला, पाचव्या इन्क्युबेटरमध्ये पंचवीस तारखेला. पण इन्क्युबेटरमध्ये अंडे टाकल्यानंतर एकविसाव्या दिवशी पिल्लं निघतात, म्हणजे सव्वीस तारखेला पहिल्या इन्क्युबेटरमधून पिल्ले निघतील. याचा अर्थ तीस तारखेला पहिल्या इन्क्युबेटरमध्ये आपण अंडे टाकू शकतो. असं दर पाच दिवसाला एक एक इन्क्युबेटर त्या ठिकाणी रिलीज होईल, मोकळं होईल आणि त्या इन्क्युबेटरचा आपण या ठिकाणी शंभर टक्के फायदा घेऊ शकू. तर यानुसार मित्रांनो पाच इन्क्युबेटरमध्ये आपण पाचशेच्या ऐवजी सहाशे अंडे महिन्याकाठी ॲडजस्ट करू शकतो. यानुसार जर बघितलं मित्रांनो तर आपण दर महिन्याला सहाशे अंडी टाकली तर या माध्यमातून पंच्याहत्तर टक्क्याच्या हिशोबानं कमीत कमी आपल्या इन्क्युबेटरच्या माध्यमातून जर बघितलं तर तुम्हाला मिळणारा रिझल्ट चारशे पन्नास पिल्लांचा यायला हवा. कमीत कमी पन्नास म्हणजे जास्तीत जास्त सॉरी पन्नास पिल्लं दगावली तरी देखील चारशे पिल्लं कोंबडी आणि कोंबडे बनतील. वर्षाकाठी तुम्ही चार हजार आठशेच्या आसपास पोहोचाल, ज्यामध्ये आपण चार हजार गावरान कोंबड्या ठेवायच्या आणि आठशे गावरान कोंबडे ठेवायचे. वर्षभर उत्पन्न होणार नाही, उत्पन्नाची अपेक्षा करू नका. ज्या कोंबड्या सहा सहा महिन्याच्या होत जातील त्या अंडे देतील, त्यामध्ये तुमचा उदरनिर्वाह होईल, खर्च होईल. या ठिकाणी एवढं मात्र गृहीत धरून चला. तर यानुसार बघा मित्रांनो, वर्षानंतर आपलं नशीब पालटणार. कसं बरं पालटणार? तर वर्षानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं तर चार हजार गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून आपल्याला पंचेचाळीस टक्क्याच्या हिशोबानं अठराशे अंडे दररोज उपलब्ध होतील. या अठराशे अंड्यांना दहा रुपयाप्रमाणे विकलं तर अठरा हजार रुपयाची रक्कम जमा होईल. यातून खाद्य खर्च मायनस केला, यातून लसीकरण, वाहतूक जो काही खर्च आहे तो एकत्रित एकंदर मायनस केला तर बारा हजार रुपयाचा निव्वळ नफा राहतो, कारण हा सहा हजार रुपयाचा खर्च आहे. अठरा हजार मायनस सहा हजार म्हणजे बारा हजार रुपये. यातून आणखी दोन हजार रुपयाचा निव्वळ नफा काढून जर टाकला तर आपल्याला मोकळे दहा हजार रुपये शिल्लक राहतात. दहा हजार दिवसाला नफा आहे तर महिन्याला दहा हजार गुणिले तीस म्हणजे तीन लाख, वर्षाकाठी छत्तीस लाख रुपयांचा निव्वळ नफा आहे. बघा, कष्टानुसार नफ्यात कमी अधिक होईल. कोणाला वीस लाख उरतील, कोणाला पंचवीस, कोणाला चाळीस लाख, कोणाला पस्तीस लाख, या पद्धतीने कमी अधिक होऊ शकते. शिक्षकाचं काम आहे शिकवणं, विद्यार्थ्याचं काम आहे अभ्यास करणं. जो विद्यार्थी जास्त अभ्यास करेल तो गुणवत्ता यादीत येईल आणि त्याला तेवढ्या पद्धतीनं त्या ठिकाणी अधिक यश प्राप्त होऊ शकेल. यानुसार बघितलं मित्रांनो की सोप्या प्रोसेसनं गेलो तर हा फायदा आहे. पण याबरोबर आणखीन एक गोष्ट आहे बुवा, एवढे अंडे विकतील का नाही, तर अंडे जेवढे विकतील तेवढे विका. बाकी अंड्यांना इन्क्युबेटरमध्ये टाकून पिल्लं काढले तर दहा रुपयाच्या अंड्याच्या ऐवजी पन्नास रुपयाचं गावरान पिल्लू एका दिवसाचं विकते. आणि जर तुम्ही त्याला मोठी कोंबडी आणि कोंबडा तयार करून विकलं तर जिथं तुम्ही दोन तीन लाख असे कमवाले तिथं तुम्ही आठ दहा लाख रुपये सुद्धा कमावू शकता. गावरान कुक्कुटपालनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या फार्ममधून कोंबडी, कोंबडे, अंडे, पिल्ले सगळं विकलं गेलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा आपण प्राप्त करू शकू. तर मित्रांनो, ही होती अद्भुत संकल्पना की फक्त पन्नास हजार रुपये आहेत म्हणून आपल्यासाठी ती अडचण नाही, तर ती संधी आहे. मी तर म्हणतो वीस हजार रुपयातून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. जो कारण सांगतो ना की माझ्याकडे हे नाही ते नाही, तो आयुष्यभर कारण सांगतो. अहो, आपण लंगडे असून सुद्धा धावण्याच्या शर्यत भाग घेण्यासाठी यशस्वी असायला हवं. ऑस्ट ऑस्कर पिस्टोरियस याचं नाव ऐकलं असेल मित्रांनो. त्यानं काय केलं, हिमालय पर्वतामध्ये तो गिर्यारोहण करण्यासाठी गेला. तिथं त्याचे पाय बर्फाच्या खाली आच्छादनामध्ये अडकले. त्यानंतर त्याचे पाय कट करून त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचा जीव वाचला पण पाय त्याचा गमावला गेला होता. त्यानंतर तो त्या ठिकाणी जेव्हा परत आपल्या मायदेशी दक्षिण आफ्रिकेत परतला तर तिथं त्याच्यावरती सर्जरी झाली आणि त्याला दुसरा असणारा पाय बसवण्यात आला. त्याला ब्लेड रनर ही संज्ञा देण्यात आली आणि तोच अष्ट ऑस्कर पिस्टोरियस या असणाऱ्या डुप्लिकेट पायानं मित्रांनो त्या ठिकाणी जिंकला, तीही धावण्याची स्पर्धा. इच्छाशक्ती आपल्या मनात असेल ना तर काहीच अशक्य नाही. म्हणून म्हणतो की ज्याला डोळे नाही तो सुद्धा डोळ्यात डोळे घालून काम करू शकतो, ज्याला ऐकता येत नाही तो सुद्धा ऐकण्याचा अनुभव घेऊ शकतो. म्हणून कारणं सांगू नका. कारणं सांगणारा व्यक्ती अख्ख्या आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत आणि तुमच्या उदय सरांना तर कारणं आवडतच नाहीत. अहो, जी आहे समस्या ती माझ्यापर्यंत पोहोचवा. जास्त काय वाटतंय ना तर तुम्ही डायरेक्टली आपल्या ऑनलाईन सेशनमध्ये सामील व्हा. पाचशे रुपयाच्या रकमेमध्ये तुमच्या असणाऱ्या सर्व अडचणीचे सोल्युशन मी काढून देत राहील आणि मग तर मित्रांनो या व्यवसायात तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, जर तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे, तुम्हाला माझ्यासोबत राहून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, उत्पादनापासून विक्रीपर्यंत सहकार्य पाहिजे, तर आजच्या आज मित्रांनो तुम्ही संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर फोन उचलतील, त्यांच्याशी संपर्क साधून आजच्या आज मित्रांनो रजिस्ट्रेशन करून घ्या. अहो पाचशे रुपये एका कोंबडीची किंमत आहे, पण हे पाचशे पाचशे नाहीत तर उद्या लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणारी एक असणारी सर्वात महत्त्वाची गुरुकिल्ली आहे, एवढं मात्र या ठिकाणी शंभर टक्के खरं. तर मित्रांनो, त्यासोबतच बऱ्याच जणांना इन्क्युबेटरची आवश्यकता आहे. जर तुम्हालाही इन्क्युबेटर हवा असेल ओरिजिनल चांगल्या क्वालिटीचं, त्यासोबत आमचं मार्गदर्शन, तर मित्रांनो इन्क्युबेटर खरेदीसाठी, पिल्ले काढणाऱ्या मशीनच्या खरेदीसाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांच्या फोनवर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तुम्ही तिथं ॲडव्हान्स देताना भीती बाळगू नका. उदय सरांनी आजवर कुणाला फसवलं नाही, फसवणार नाही. फक्त सुरुवातीला कुरिअर चार्जेस आणि इन्शुरन्सची जी फीस असते ती दिल्याशिवाय ओ टी पी पडत नाही, म्हणून तुमच्याकडून ॲडव्हान्स घेतला जातो, तोही माझ्या अकाउंटवर असतो. जर तुमची काही फसगत झाली, तुम्हाला मशीन पोहोचली नाही, तर तुमचा ॲडव्हान्स तुम्हाला सशर्त त्या ठिकाणी परत करेल. पण एक सांगतो, कुणाचंही गालबोट अथवा नावबोट स्वतःला लावून घेणार नाही. तर मित्रांनो, इन्क्युबेटर खरेदीसाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा. जर मा आपल्या मिशन मेगा फाय हंड्रेडमध्ये रजिस्ट्रेशन करून माझं मार्गदर्शन प्राप्त करायचे तरी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर संपर्क साधा. आणि मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल आणि आपापसात संपर्क वाढवून गावरान कुक्कुटपालनामध्ये क्रांती घडवून आणायची असेल तर मोफत आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकतात. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आता आपण संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर अथवा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपला नाव, पत्ता अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून सामावून घेतल्या जाईल, ज्यामुळे एकट्या दुकट्यानं आपण समोर नाही तर सगळेजण एकत्रितपणे समोर जाऊ, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करणं आपल्या नजरेआड कधीही होणार नाही. तर मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवा की लहरों से डरकर लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती है, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती है, और जो वजह गिनाते हैं वो कभी सफलता नहीं हो सकते हैं. सफलता उन्हीं के कदमों में आकर गिरती है जो सफलता के लिए प्रयास सफल होने के लिए करते हैं. तर कुणावरही लक्ष देऊ नका. आपल्याकडे काय कमी आहे यापेक्षा आहे ते जास्त मानून कामाला लागा. मी तुमच्यासोबत आहे, गावरान कोंबडी तुमच्यासोबत आहे, अजिबात अडचण बाळगायची आवश्यकता नाही.
जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल, कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असेल, काही विचारायचे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील या घंटील टच करून ऑल किंवा सर्व या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.